नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी हा एक खास विषय घेऊन आलेला आहे की जो आतापर्यंत कितीतरी वेळा घेऊन आलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा एकच मला प्रश्न असतो की सर, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि अंगणवाडी सुपरवायझर तसंच ग्रामसेवक ह्या चार परीक्षा राहिलेल्या आहेत, ह्या चार परीक्षा कधी होणार? नेमकं यातल्या नॉन पेसाच्या परीक्षा अगोदर होणार की पेसाच्या परीक्षा होणार? नेमकं एक टाईमचा अंदाज कसा आहे की कारण की बरेच जण तुमच्यापैकी जॉब सोडून या ठिकाणी घरी बसलेले आहेत, कशासाठी? तर परीक्षेची वाट बघण्यासाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी आजची जी वेळ आहे, आजची वेळ म्हणजे आजचा जो टाईम आहे की जो 10 मार्च किती आहे या ठिकाणी आजची वेळ आहे 10 मार्च. तर मित्रांनो, या ठिकाणी आता जर एक अंदाज जर सांगायचा म्हटलं तर तुमची जे आहे कोर्टाची तारीख पेसाची, तर या ठिकाणी बऱ्याच जणांना हा विषय आहे की सर परीक्षा होणारच का नाही, की परीक्षा रद्द होतील. तर रद्द होतील असा जो विचार करतात त्यांना मला एक सांगायचं आहे की मित्रांनो, याच्यामध्ये सरकारची चुकी आहे का नाही हा विषय नाही आहे, परंतु हा प्रश्न सरकारचा नाही आहे, हा प्रश्न विद्यार्थ्यांनी मांडलेला आहे. लक्षात ठेवा, ही जी परीक्षा थांबलेली आहे या परीक्षेला थांबण्याचं कारण आहे की काहीतरी विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि ते विद्यार्थी तुमच्यापैकीच कोणी आहेत, ते विद्यार्थी तुमच्यापैकीच कोणी आहेत. हां, आता या ठिकाणी इथं हा एक प्रश्न आहे की जसं इतर परीक्षा झाल्या, उदाहरणार्थ अंगणवाडीची नॉन पेसाची परीक्षा झालेली आहे, तुमचं जे म्हणणं होतं की या ठिकाणी तुमची नॉन पेसाची परीक्षा होणं आवश्यक होती, मात्र या ठिकाणी तुम्हाला अजून माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये गेले काही महिन्यापासून, साधारणतः एक वर्षापासून एक प्रकरण जो आपलं गाजत आहे या ठिकाणी ते म्हणजे आरक्षण नावाचं. तर या आरक्षणामुळे सुद्धा काही राजकारणी आपापला फायदा, प्रत्येक पार्टी शेवटी बघा तुम्ही तुमचा फायदा पाहताय की लवकर परीक्षा झाली पाहिजे, तसंच राजकारणी सुद्धा त्यांचा फायदा पाहतात की आम्हाला जास्त फायदा मिळाला पाहिजे. त्यामुळे आरक्षण नावाच्या घोटाळ्यामुळे आपली जी परीक्षा खास लांबत चाललेली आहे तिला सर्वात महत्त्वाचा जे प्रॉब्लेम आहे तो आहे आरक्षण नावाचं. तर या आरक्षणामुळे आपल्या ज्या परीक्षा आहेत ह्या लांबत चाललेल्या आहेत, कारण की आरोग्यसेवक, ग्रामसेवक किंवा तलाठीचा निकाल असेल तर याच्यामध्ये खूप मोठा समुदाय अडकलेला आहे, वेगवेगळ्या पार्ट्या अडकलेल्या आहेत. त्यामुळे या गोष्टीमुळे सुद्धा आपल्या परीक्षा नॉन पेसाच्या सुद्धा झाल्या नाहीत. दुसरी गोष्ट, या आरक्षणामुळे आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये 3 लोकांचं सरकार आहे. शेवटी 3 लोकांचं सरकार एका ठिकाणी जर विचार विमर्श केला तर त्यांना त्यांचे प्रॉब्लेमच सॉल्व्ह करायला या ठिकाणी वेळ मिळत नाही, त्यामुळे आपले प्रॉब्लेम ते सॉल्व्ह का करतील आणि कधी करतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी आपली जे सध्या पेसाची जे केस आहे तर लक्षात ठेवा, आपली जी परीक्षा थांबलेली आहे ते सरकारमुळे तर आहेच जबाबदार, त्याला काही डाऊट नाही, मात्र मेन कोर्टाच्या केसमुळे आपली थांबलेली आहे. जर आपली कोर्टाची केस जर क्लिअर झाली असती लक्षात ठेवा, जर कोर्टाची केस क्लिअर झाली असती तर आतापर्यंत आपली परीक्षा झाली असती. आता अंगणवाडीची परीक्षा का घेतली? कारण की IBPSला ते एका दिवशी घेणं शक्य होतं आणि तसं त्या ठिकाणी सरकारकडून त्यांना तसं माहिती देण्यात आली. सरकारकडून जर त्यांना आरोग्यसेवक सेविका किंवा ग्रामसेवकची परीक्षा घ्या असं जर माहीत पडलं असतं तर त्यांनी सुद्धा घेतली असती. परंतु या ठिकाणी मला नाही वाटत की या ठिकाणी आता या महिन्यामध्ये तुमची कोणतीही परीक्षा होणार आहे या ठिकाणी, कारण की आता तुम्हाला माहित आहे निवडणूक आयोगामध्ये सुद्धा एक प्रॉब्लेम निर्माण झाला. निवडणूक आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या अंडरमध्ये जे दोन आयुक्त असतात त्या दोन आयुक्तापैकी सध्या एकही आयुक्त नाही. आजच लेटेस्ट न्यूज आहे, आयुक्त जे गोयल आहेत त्यांनी राजीनामा दिला आहे. त्यामुळे निवडणूक आयोगावर सुद्धा खूप सारा लोड आलेला आहे आणि एवढ्या मोठ्या निवडणुका विशेषतः महाराष्ट्रात, भारतासाठी फक्त केंद्राच्या निवडणुका आहेत लोकसभेच्या, मात्र महाराष्ट्रामध्ये डबल निवडणूक आहेत. काय आहेत? डबल निवडणूक आहेत आणि या 2 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, तारखा जाहीर होणार आहेत. त्यामुळे सरकारकडं एकतर एका पार्टीचं सरकार असतं तर मग मजबूत त्यांनी काहीतरी केलं असतं, मात्र इथं या सरकारला त्यांचं सीट कोणती कोणाला द्यायची याच्यासाठी वेळ नसल्यामुळे या ठिकाणी आपल्या परीक्षा ह्या तुर्तास तरी या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये अजिबात होणार नाहीत. मग त्या नॉन पेसा असू द्या किंवा पेसा असू द्या, लक्षात ठेवा, पेसा असू द्या का नॉन पेसा असू द्या, आपल्या परीक्षा ह्या मिनिमम आपल्या परीक्षा ह्या फेब्रुवारी महिन्यात अजिबात होणार नाही, सॉरी मार्चमध्ये अजिबात होणार नाही. एप्रिल महिन्यामध्ये आपल्या परीक्षा या होऊ शकतात. काय होऊ शकते? आपल्या परीक्षा एप्रिलमध्ये या ठिकाणी होऊ शकतात, कदाचित मे महिना सुद्धा उजाडू शकतो असं मला या ठिकाणी वाटत आहे. आता शेवटी याला अजून एक महत्त्वाचं आहे की आता रियालिटी म्हटलं तर आता आपल्या महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या तारखा किती येतात हे सुद्धा महत्त्वाचं. आता उदाहरणार्थ या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या तारखा 1 एप्रिल, 7 एप्रिल आणि 10 एप्रिल किंवा कदाचित 1 एप्रिल, 7 एप्रिल, 15 एप्रिल असे जरी आपले टप्पे भेटले, लक्षात ठेवा आपल्याला भारतातल्या निवडणुकाचा काही संबंध नाही. महाराष्ट्रातल्या निवडणुका ज्या दिवशी संपतील त्या दिवशी आपली महाराष्ट्रातली आचारसंहिता हे काय होत असते, संपत असते. त्यामुळे आता आपल्या महाराष्ट्रातल्या निवडणुकीचे टप्पे किती येतात की असं येते की 1 एप्रिल, 15 एप्रिल किंवा 5 मे. आता हे डिपेंड करते की महाराष्ट्रातल्या एक्झामच्या मतदानाच्या तारखा किती आहेत, त्या मतदानाच्या तारखानंतरच या ठिकाणी आपल्या परीक्षा ह्या सुरळीतपणे होतील असं या ठिकाणी मला वाटू शकतं. मात्र तुर्तास जसंही काही जर या ठिकाणी नॉन पेसाबद्दल काही परीक्षेचं अपडेट आलं तर मी नेहमीच तुमच्यासमोर या ठिकाणी घेऊन येणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुर्तास आपण 3 दिवसामध्ये आपलं क्लिअर होईल, म्हणजे या ठिकाणी जसंही आचारसंहिता आणि निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील त्या दिवशी क्लिअर होईल की आपल्या परीक्षा ह्या कधी होऊ शकतात. परंतु मी या ठिकाणी तुम्हाला 100% सांगतो की आपल्या परीक्षा 15 एप्रिलच्या अगोदर होणे अजिबात शक्य नाही.
15 एप्रिलच्या अगोदर होणे आता शक्य नाही, कारण की निवडणूक आयोगाचं टेन्शन, महाराष्ट्रामध्ये अजून नेते लोकांचं या ठिकाणी तिकीट वाटपचं टेन्शन, त्यामुळे सरकारला इकडे अजिबात वेळ नाही. आणि निवडणुका जाहीर झाला की सगळ्या अधिकाऱ्यांना पूर्ण निवडणुकाच्या कामात त्या ठिकाणी गुंग व्हावं लागतं. त्यामुळे आपल्या परीक्षा मिनिमम 15 एप्रिलपर्यंत या ठिकाणी होतील असं वाटत नाही. तरीही तुम्ही या ठिकाणी काही जर अर्जंट अपडेट असेल तर मी तुमच्यासमोर व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कुठलेही डाऊट मला आला की परीक्षा होऊ शकते तर या ठिकाणी मी तुमच्यासमोर माहिती नक्कीच घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करणं थांबवलं आहे त्यांनी कृपा करून अभ्यास थांबवू नका. लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी अंगणवाडी परीक्षेमध्ये अभ्यास थांबवला आहे त्यांचे पेपर खराब गेलेले आहेत. काय झालेले आहे? त्यांचे पेपर खराब गेलेले आहेत. काही जणांना तर हे कळलं 30 तारखेला की सर आमचा 29ला पेपर होता का? मी ज्या दिवशी कट ऑफचा व्हिडिओ टाकला त्या दिवशी लोकांनी पाहिलं, अरे सर माझा पेपर झाला, म्हणजे त्यांना माहीत पण होऊ शकलं नाही. त्यामुळे एवढं पण गाफील राहू नका. आणि तुमचं भले तुम्ही 10 तास अभ्यास करायचा असेल तर 6 तास करा, काय करा, मात्र अभ्यास थांबवू नका. ज्याचा अभ्यास थांबला तुमचं गेले समजा आजपर्यंत जर तुम्ही अभ्यास करता गेले वर्षापासून किंवा 4 वर्षापासून, कोणी 7 वर्षापासून, तर त्याला काहीही व्हॅल्यू मिळणार नाही. जर तुम्ही या येणाऱ्या 2 महिन्यामध्ये किंवा जर कदाचित निवडणुका झाल्या तरी 3 महिन्यामध्ये जर अभ्यास थांबवला तर तुम्हाला खरंच काही उपयोग होणार नाही. लक्षात ठेवा, काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास अजिबात थांबवायचा नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या बॅचेस या ठिकाणी सुरू आहेत. आरोग्यसेवक आहे, आरोग्यसेविका आहे, अंगणवाडी सुपरवायझर आहे, ग्रामसेवक आहेत. लक्षात ठेवा, अभ्यास अजिबात थांबवू नका. नंतर रडल्याशिवाय काही तुमच्याकडे पर्याय उरणार नाही. जे खरं आहे ते खरं आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यास थांबवला, दुसरे नाहीत थांबवत, ते हुशार असतात, ते त्यांचा अभ्यास चालू ठेवतात. त्यांना माहिती आहे सरांनी सांगितलं की ठीक आहे, ग्रॅज्युएशन व्हायला पण 15 वर्ष लावले, आता 2 महिन्यानं परीक्षा होणार म्हणजे होणार. त्यामुळे परीक्षा कधीही रद्द होणार नाही हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे चांगला अभ्यास चालू ठेवा. बॅचेस आहेत, नोट्स आहेत. ज्यांनी अजूनही नोट्स आणले नसतील त्यांनी नोट्स आणा. ज्यांनी बिना पुस्तकाचा अभ्यास करत असतील त्यांनी कृपा करून पुस्तकं घ्या. बिना पुस्तकाची कोणतीही पोस्ट निघत नाही, बिना टेस्ट सिरीजची कोणतीही पोस्ट निघत नाही. टेस्ट सिरीज घ्या, टेस्ट सॉल्व करा. आणि या ठिकाणी आपल्या फास्टॅग बॅचेससुद्धा 700 रुपयेच फी ठेवलेली आहे एका महिन्याची. तुम्ही 700 रुपये देऊनसुद्धा एक महिना बॅच जॉईन करू शकता. ज्यांना वाटतंय की 15 एप्रिलपर्यंत होते त्यांनी एक महिन्याची बॅच जॉईन करू शकता. 1000-1500 रुपये आपली फीस आहे, अशी काही जास्त फीस नाही. त्यामुळे तुम्ही बॅच पण चालू ठेवा. जर 1500 रुपये देऊन जर 4-5 मार्क तुम्हाला 10 मार्क एक्स्ट्रा मिळत असतील आणि तुमची हुकणारी पोस्ट जर मिळत असेल तर मित्रांनो त्यासाठी काही नुकसानकारक नाही. बॅचेस आपले आत्ताच सुरू झालेले आहेत. नवीन बॅचेस डायरेक्ट आपले आता 4 मार्च, 4 एप्रिल, 4 मे, साधारणतः 4 मेच्या नंतरच तो आपल्या नवीन बॅचेस सुरू होणार आहेत, कारण की एका बॅचेसाठी मिनिमम 2-3 महिन्याचा कालावधी लागतो. डायरेक्ट मे महिन्यातच आपल्या बॅचेस सुरू होतील, त्यामुळे सगळ्यांनी बॅचेस जॉईन करून घ्या. ही तुमची शेवटची बॅच असेल असं या ठिकाणी मी खात्रीनं सांगू शकतो. अभ्यास करा, भविष्यात तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करायचं काम पडणार नाही. ठीक आहे. हां, फक्त आता तुम्हाला वरच्या लेवलची जर पोस्ट मिळवायची असेल तर नक्की मिळेल. मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षक हे एक असं बेस्ट पद आहे की चल S13 grade आहे, एकदा जॉईन झालं की तुमची अख्खी खानदान काय, तुमची पूर्ण येणाऱ्या भविष्यातल्या पिढ्यासुद्धा सुखी राहतील. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असतील तर 8010457760 या नंबरवर फॉरवर्ड करा. धन्यवाद. व्हॉट्सअप मेसेज करा, कमेंट करू नका. बॅचेससाठी OOAcademy Pune app download करा.